तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता दुपारचे 4:30 वाजले आहेत. आत्ता झोपेत म्हटलं बघा, आता मस्त झोप झाली बघा. सकाळी आला जरा उशिरा झोपलो, उशिरा आलो जरा सकाळी आणि आल्याला काय लगेच झोपच लागली नाही बघा. काल रात्री दोन कस्टमरनी फोन नाही उचलले, टार्गेट झालं नसतं तर मुश्किलीने टार्गेट झालं. 5 वाजता शेवटची ऑर्डर पडली, शेवटची ऑर्डर पडली 5 वाजता, मग त्यामुळे झालं टार्गेट. टार्गेट नसतं झालं, कस्टमरने फोन उचलला नाही. दीड दीड एक एक दीड दीड तास तिथंच गेले, तिथंच गेले. म्हणजे आता होतं आहे की नाही, होतं आहे की नाही, होतं आहे की नाही, त्यामुळे उशीर झाला घरी यायला सकाळी. तर आता 4:30ला उठलो. आता बघा जायचं कटिंग वगैरे करायला. हे आपली चाऊ पण तयार आहे. हो जाऊ, कटिंग करायचं ना तुला? करायचं आहे कटिंग? आवरून बिवरून बसलो बाबा. तर मित्रांनो चला आता निघतो, कटिंग वगैरे करून येतो मस्त. चालेल बघा, आवरा आवरी, हळू हळू हळू.
काय झालं? काय झालं? अरे सॉरी सॉरी सॉरी, तुझे केस वडतायत.
दुकानामध्ये माझ्या संग यायचं ना, त्यामुळं.
अरे मी काहीच नाही करत, नाटकं करते ती फक्त.
चल उरक पटकन चल.
बघू इकडं, बघ किती छान वाटतंय. बापाला विचार, माझी केस वडतात म्हणते. मग मी विचारते ना, नको विस करू.
कटिंग करा नाही का तू?
तुला कटिंग करायची का?
नको चल.
तो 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 माणूस कसा कटिंग करतो शाहू? तो माणूस कसा कटिंग करतो?
कसा करतो? हां ठीक आहे, चल चल हो, चल उरक चल चल.
बाय शाहू, मला खाऊ आणा.
चल हो पुढं. बस ना. बाय कर, बाय कर.
बाय शाहू, बाय.
मित्रांनो बघा आता ही रडायला लागलेली. काय काय मग कशाला यायचं माझ्या संग तू आता? हा अरे कटिंग करतो पहिले. बस इथं, बस. तर मित्रांनो कटिंग वगैरे झाली आहे बघा आता. कमेंट करून सांगा कशी झाली, व्यवस्थित झाली आहे का? मित्रांनो मेडिकलवर आलो होतो बघा, मेडिकलमध्ये थोडं काही सामान घ्यायचं होतं. चावलं पण जरा थोडं खायला घेतलंय. होय चाव, काय घेतलं खायला? हां ठीक आहे चला. हां चला, हां चला. कुठं चाललंय आपण? अजून काय घ्यायचं खाऊ तुला? हा दाखव खाऊ काय घेतलंय, काय काय घेतलंय? हा मोठ्याने सांग काय घेतलंय अजून? बिस्किट.
हा हा मित्रांनो, आले बघा आता घरी मस्त कटिंग वगैरे करून. आता मस्त जरा फ्रेश वगैरे होतो. फ्रेश होऊन मग 6:45 आम्हाला निघतो ड्युटीवर. तर आमचं चालू बघा आता खेळणं. चाहो दे की जरा थोडं तिला, दे रे तिला. घरातली कामं चालू आवरावरी. दे की तिला. का? अरे तिला दे ना एक, दे की तिला.
किती बघ.
काय किटे तिला दिले का कॅटफूड?
दिलं, दूध पण दिले तिला.
कॅटफूड देतो. दिलं ना का मग अशी थोडंसं टाकतो, जाऊ दे. मित्रांनो, चालू आहे बघा चहाची तयारी.
तो आईंसाठी ठेवलाय काळा, आपल्यासाठी दुधाचा करते ना.
चहा वगैरे ठेवलेला आहे. आईसाठी हा चहा आहे. हे काय केले?
हे दही बनवायचंय, विरजणामध्ये दूध टाकलं.
दही बनवणार का?
हा, दही होण्यासाठी ठेवायचं आता.
किती वेळ आता?
आता ते सकाळपर्यंत चांगलं दही होतं. तिथं ठेवते.
ठीक आहे. शाहू काय करते रे? हा
पोट भरलंय आता फ्रुटी पिऊन.
होय रे, तिला दिली का रोटी?
हा, ते काय दिले.
हा संपलं? अजून आणू का? यातून आणू का अजून? हा
आई चहा घ्या.
काय रडतोय? कुठं जायचंय? शिवजाकडं. चहा बिस्किट खाऊन जा ना. का? आता तू बाहेर आला ना फिरून, तुला आणलं ना बाहेरून.
आताच बाहेरून, हा आताच बाहेरून आणलेला, आताच जाऊन आले दुकानामध्ये.
हा होय,
तोंड वगैरे धुवायचं.
का नाही धुवायचं? हा चहा बिस्किट खा आणि जा मग.
तू म्हणली ना चहा बिस्किट खायचंय, चहा बिस्किट खायचंय. आता चहा बनवलाय, बिस्किट आणलंय, आता खा आणि मग नंतर जा बाहेर.
चल चहा
फुल कपडे घालून जायचं, मच्छर चावत्यात बाहेर.
खाऊन घे,
टी शर्ट आणि पॅन्ट घालून जायचं. पहिलं खाऊन घे मग देत काय घालते टी शर्ट.
काढ ते. थांब जरा, खाऊन घे मग काढ.
हा चल चल बा, आपण चहा देते मी तुला, ये.
मित्रांनो, झाला बघा चहा वगैरे. कॅमेऱ्याचे धरायच्या नावामध्ये उतरून गेला चहा. ती शूट करते ना भाग्यश्री, त्यामुळे चहा गेला उतरून.
साऊला बोलता बोलता सगळा चहाच होतो गेला. अगं बाळा थांब, काढू पहिलं जरा थांब थांब, पप्पाला आवरू दे. पप्पाचं चहा बिस्किट खायचं, मग तुला टी शर्ट आणि फुल पॅन्ट घालून. हा धुतल्या.
काय झालं रे? या सर्वांनी चहा बिस्किट खायला. चाऊ खाणार ना बिस्किट तू? हा हा मग तुलाच आणलंय ना ते, तुलाच आणलंय ते. हां तुझंच आहे ते.
जरा गोड कमी आहे ना.
गोड कमी. बिस्किट खा. पप्पाला बिस्किट दे.
कशी फोडते बघा. अरे फोडून दे ना मम्मी, सगळं तुकडे करशील तू.
मी देते ना फोडून, मी फोडून देते ते.
हा साडे आता खाली
बस झालं, दे चल इकडे. सांडल दे इकडे. पप्पाला दे, पप्पाला दे बिस्किट.
दे मला. Thank you.
खा म्हणा,
खा म्हणा.
<laughs> खा म्हणा पप्पाला. बस तू खाली, खाली बस. तुला दूध बिस्किट खायचं का चहा बिस्किट खायचंय?
ती काय आता लपायला लागले.
काय खायचं, दूध बिस्किट का चहा बिस्किट?
काय खायचंय? अरे
आता भरले तिचं, चिप्स खाल्ले, फ्रुटी पिली. पाहिजे काय तुला? मी खाऊ का मग? तुला नाही खायचं? जाऊ दे. तिची पण कटिंग करायची होती हो.
रडत होतं ना मरणाचं, लय रडत होते, रडत होतं कटिंग करताना.
ते थोडंसं साईड साईडने ना त्याचे केस लय वाढले, थोडं साईड साईडने.
अरे त्या कटिंगच्या दुकानामध्ये एंट्री केली तेव्हाच रडायला लागलं.
हां हां हां, तिला आठवलं आठवलं.
मागच्याच गेलतो ना, त्याला डोक्यात बसलं आहे, त्या डोक्यात बसलं चांगलं. कटिंग करायची कटिंग करायची, रडायला लागलं लगेच.
थोडंसं कट मारला असता ना शाव छान दिसला असतं. लय केस वाढले.
आपल्याकडे आहे ना घरी मशीन काप आपले चाऊ काय
हा, माऊली कट करायचं म्हणती.
माऊली माऊली कट करते ना ते मोबाईलमध्ये बघते.
हा,
माऊली कट
माऊली कट करायचंय तिला. माऊली कट कसा असतो, कसा असतो माहिती का तुला? हा, कसा असतो माऊली कट?
आपल्याकडे आहे ना मशीन, मी करतो ना ते.
थोडे फक्त आहे ना,
आपल्याकडे आहे ना ती का कट कट करू ना.
हा थोडं फक्त ना, मग ते काय थोडंसं मशीन मारायची, कमी करायचे थोडे केस, बाकी काही नाही.
होय रे चाऊ
तसं पण तिच्या केसांना जास्त वाढ नाहीये ना, त्यामुळे जास्त पण केस नाही कापायचे. ते बघा नाटकी करते, झोप आली तिला.
झोप आली का? होय रे. ए ए.
बापरे झोपली हो माझी पोरगी, झोप. आपली किटी कुठे? जा किटीला बिस्किट टाकू, आवाज दे.
तर चला मित्रांनो, आता कामाला जायची तयारी चालू आहे बघा. चहा वगैरे झालेला आहे, आता निघतो कामाला. हां काय बोल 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 काय? हां हां चला आता 6:30 वाजले आहेत बघा आता. तर ह्या टायमिंगला ट्रॅफिक पण असते बघा आता मांजरे चौकातून जाताना, त्यामुळे जरा लवकर निघायला लागते. 7 वाजता निघायला लागतं ना, लवकर निघायला लागते जरा.
खाल्लं का? खा ना मग आता.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय.